हिने आपल्या भाषणाला सुरुवात करावी. प्रणाली प्रवीण पाटील. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात प्रणालीचं या ठिकाणी अभिनंदन करूया. मी विनंती करतो.
सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, हाती घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला, शिवाजी राजा होऊन गेला. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि येथे जमलेले सर्व शिवभक्त, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणाली प्रवीण पाटील. मी इयत्ता 8वी नॉर्थ पॉईंट शाळेची विद्यार्थिनी आहे आणि माझा विषय आहे मातृत्वाचा वसा, राजमाता जिजाऊ. प्रति प्रचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता, शहा सुनो शिवशेषः मुद्रा भद्राय राजिते. मुजरा शिवाजी राजांना, अहो मुजरा शिवाजी राजांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, ज्याच्या शौर्याला तोड नाही. तो अखंड आहे सागरासारखा, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी माणसाचे धगधगणारे स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवघरात ज्याचे पहिले स्थान. सुवर्ण शतकात 19 फेब्रुवारीच्या दिवशी शिवनेरीवर एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तुफानांचा गडगडाट झाला, शहनाई चौघड्या वाजू लागल्या. एक रही सह्याद्रीच्या कडकापारी दुमदुमली. अरे, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीन गरिबांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. जिजाऊंनी शिवबांना लहान वयातच रामायण महाभारतातील कथा सांगितल्या होत्या. त्यांनी शिवबांना ज्ञान, चातुर्य, चरित्र, पराक्रम अशा सत्वगुणांचे बळ दिले. जिजाऊंनी शिवरायांना रयतेच्या कल्याणासाठी घडवले आणि शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. म्हणूनच तर म्हणावेसे वाटते की थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधीच न फिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधीच न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे ना मिटणार, नाव तुमचे ना मिटणार. अशा वीर मातेने घडवलेला पुत्र नेमका कसा असेल हो? कसा असेल? कसा असेल तो पुत्र? कसे असतील ते राजे? कसे असेल ते राज्य? आणि कसे असेल ते स्वराज्य? जिजाऊ शिवबांना नेहमी म्हणत, शिवबा, शिवबा, तुम्हाला कोणासाठी वा कुणाचा गुलाम बनून जगायचे नव्हे, तर तुम्हाला सर्वसामान्य रयतेसाठी स्वराज्य स्थापन करायचे आहे. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य, जे कुणाच्या मालकीचे नव्हे, तर फक्त आणि फक्त स्वतःचेच असते. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने, मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. खरं सांगावे तर जिजाऊ या सर्वसामान्य स्त्री नव्हत्या. अहो, जिने प्रत्येक मावळ्याच्या रक्तात स्वाभिमान मिळवला, जिने प्रत्येक मावळा शिवाजी घडवला, जिने पत्नी बनून शहाजी राजांना वेळोवेळी धीर दिला, जिने शिवरायांच्या मातृत्वाबरोबर गुरुत्व स्वीकारले, अशी माता साधारण कशी हो? म्हणून तर जिजाऊ या देववादी नाही तर प्रयत्नवादी होत्या. म्हणूनच तर नीतिमत्ता आणि बुद्धिमत्ता यांचा सुरेख संगम म्हणजे जिजाऊ होय. खरं तर तो काळच खूप भयंकर होता. लोकांनी गुलाम व्हावे, आदिलशाही निजामशाहीची चाकरी करावी, ज्ञानी माणसां आपलीच माणसांची घरे लुटून जी कमाई केली तिचा हिशोबी शत्रूला सांगावा, चित्रकारांनी आपलीच माणसांची फजितीचे चित्रे रंगून रंगून शत्रूला दाखवावी. हे सगळे विपरीत घडत होते. शेतकऱ्यांची अवस्था तर फारच वाईट. कमवावं आपण पण कंगी मात्र बादशाची भरावी, घाम गाळावा आपण पण पोट भरू नये. ही स्वराज्याची दयनीय अवस्था जिजाऊंकडून बघवत नव्हती. त्यांना या अत्याचार विरुद्ध लढण्यास एक वीर पाहायचा होता आणि संस्कारही मात्र तसेच पाहिजे होते, हे जिजाऊंना ठाऊक होते. मावळ्यांची सोबती तर फारच गरजेची होती. शिवरायांना मावळ्यांची सोबती कशी प्राप्त झाली मी तुम्हाला एका प्रसंगामार्फत सांगू शकेल. पुण्यामध्ये शेतकरी शेती करत असताना रात्री जनावरे यायची, शेतकऱ्यांची पिके आपल्या पायाखाली तुडवायची. हे शेतकऱ्यांना समजले. ते धावत धावत जिजाऊंकडे गेले आणि म्हणाले, राजमाता जिजाऊ आऊसाहेब, सगळी पिके तर आली पण या शेतकऱ्यांनी आमची सगळी पिके नष्ट. जिने पत्नी बनून शहाजी राजांना वेळोवेळी धीर दिला, जिने शिवरायांच्या मातृत्वाबरोबर गुरुत्व स्वीकारले, अशी माता साधारण कशी हो? म्हणून तर जिजाऊ या देववादी नाही तर प्रयत्नवादी होत्या. म्हणूनच तर नीतिमत्ता आणि बुद्धिमत्ता यांचा सुरेख संगम म्हणजे जिजाऊ होय. खरं तर तो काळच खूप भयंकर होता. लोकांनी गुलाम व्हावे, आदिलशाही निजामशाहीची चाकरी करावी, ज्ञानी माणसां आपलीच माणसांची घरे लुटून जी कमाई केली तिचा हिशोबी शत्रूला सांगावा, चित्रकारांनी आपलीच माणसांची फजितीचे चित्रे रंगून रंगून शत्रूला दाखवावी. हे सगळे विपरीत घडत होते. शेतकऱ्यांची अवस्था तर फारच वाईट. कमवावं आपण पण कंगी मात्र बादशाची भरावी, घाम गाळावा आपण पण पोट भरू नये. ही स्वराज्याची दयनीय अवस्था जिजाऊंकडून बघवत नव्हती. त्यांना या अत्याचार विरुद्ध लढण्यास एक वीर पाहायचा होता आणि संस्कारही मात्र तसेच पाहिजे होते, हे जिजाऊंना ठाऊक होते. मावळ्यांची सोबती तर फारच गरजेची होती. शिवरायांना मावळ्यांची सोबती कशी प्राप्त झाली मी तुम्हाला एका प्रसंगामार्फत सांगू शकेल. पुण्यामध्ये शेतकरी शेती करत असताना रात्री जनावरे यायची, शेतकऱ्यांची पिके आपल्या पायाखाली तुडवायची. हे शेतकऱ्यांना समजले. ते धावत धावत जिजाऊंकडे गेले आणि म्हणाले, राजमाता जिजाऊ आऊसाहेब, सगळी पिके तर आली पण या शेतकऱ्यांनी आमची सगळी पिके नष्ट केली, काही करा आऊसाहेब, काही करा. दुसऱ्या दिवशी आऊसाहेबांच्या बुद्धीत एका नवीन युक्तीने जन्म घेतला. ती म्हणजे की त्यांनी दवंडी दिली. जो कोणी पिके नष्ट करणाऱ्या प्राण्यांचा बंदोबस्त करेल त्यांना एक सोन्याचे कडे दिले जाईल. आजूबाजूच्या गावागावातून जिगरबाज मुले बाहेर पडली. रातोरात त्यांनी प्राण्यांचा बंदोबस्त केला आणि सोन्याचे कडे प्राप्त केले.
एक दगडापासून दोन पक्ष्यांचे शिकार केले आऊसाहेबांनी. पहिला म्हणजे की जनावरांपासून पिकाचे संरक्षण आणि दुसरा म्हणजे की स्वराज्यासाठी आवश्यक असणारे जिगरबाज मावळे गोळा झाले. एक दिवशी रात्रीची वेळ होती, 3 वाजले होते. एक मुलगा आला, महलच्या बाहेर उभा राहून तो बोलला, "आऊसाहेब, आऊसाहेब." तो आऊसाहेबांना हाक देत होता. तसं पहारेकरू धावत धावत आले आणि म्हणाले, "का रे पोरा, इथे का आलास?" तो मुलगा म्हणाला, "अहो, आऊसाहेबांशी भेटायचंय." पहारेकरू म्हणाले, "का रे?" तो मुलगा म्हणाला, "अहो, आऊसाहेबच तर बोलल्या होत्या ना की पिके नष्ट करणाऱ्या प्राण्यांचा बंदोबस्त करा. बघा, अख्खा जनावरच उचलून घेऊन आलोय मी." पहारेकरू म्हणाले, "सकाळी ये की, आता आऊसाहेब झोपले असतील." तो म्हणाला, "नाही, मला आताच भेटायचंय." आणि तो जोर जोरात आऊसाहेबांना हाक देऊ लागला, "आऊसाहेब, आऊसाहेब." या गोंधळ ऐकून आऊसाहेब बाहेर आल्या आणि म्हणाला, "का रे पोरा, एका सोन्याच्या कड्यासाठी तू एवढ्या रात्री आलाय, तो पण अख्खा जनावरच उचलून? मी का तुला सकाळी दिले नसते का?" तो मुलगा रडू लागला. त्याच्या डोळ्यातून आसू निघायला लागले. त्या डबडबलेल्या डोळ्यानं त्या मुलाने जिजाऊंना सांगितलं, "आऊसाहेब, या सोन्याचे कडे मिळवण्यासाठी नाही, तर तुमची कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडावी म्हणून मी आलो. मला हे सोन्याचे कडे नव्हे, तर तुमची कौतुकाची थाप पाहिजे." एवढं ऐकताच जिजाऊ पुढे गेल्या, त्या मुलगाच्या डोळ्यातले अश्रू पुसले आणि म्हणाला, "नाव काय रे तुझं?" तो मुलगा म्हणाला, "तान्हा, तानाजी मालुसरे, जवळच्याच गावात राहतो." त्या दिवसापासून तान्हा फक्त आणि फक्त आऊसाहेबांचाच झाला आणि मरेपर्यंत स्वराज्याचाच राहिला. खरं तर स्वराज्य हे तलवारीच्या पाठीवर नाही, तर स्वराज्य हे कौतुकाच्या थापीवर उभं राहिलं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट होती, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि सगळ्यात मोठी गोष्ट राहणार. 500 किलोची तलवार उचलतात ते येसाजी, 2000 शत्रूंशी एकटे लढतात ते बाजी, हात तुटला तरी शत्रूशी लढतात ते तानाजी, 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतात ते संताजी, शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा मुखच तोडून आणतात ते धनाजी. आणि या सगळ्यांना घेऊन स्वराज्याचे तोरण बांधणारे म्हणजे शिवाजी. शेवटी मान्यवरांनी मला शिवविचार मांडण्याची संधी दिली, म्हणून मी त्यांची ऋणी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
खरंच किती सुंदर आणि मनाला भिडणारे विचार प्रणालीने इथे मांडलेले आहेत. त्याच्या या मनोगतातून आपल्याला तिच्या मेहनतीचा, प्रेमाचा आणि कृतज्ञतेचा सुगंध जाणवला. या क्षणी सर्वांनी प्रणालीच्या भविष्यासाठी शुभेच्छा देऊया आणि तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करूया.